हे लक्ष द्या. आता काँग्रेसनं चांगले चांगले कायदे केले होते. आता एक शेती अधिग्रहण व पुनर्वसन कायदा केला होता. पाहत आहे काँग्रेसनं कसे कायदे केले आणि हे पहा कसे बदमाश कायदे करते. काँग्रेसनं 1894ले इंग्रजांनं केलेला कायदा मोडून काढला. का कायदा होता? तो कायदा होता का शेतकऱ्याची जर शेत जमीन जर सरकारनं एखाद्या कामासाठी घेतली तर 8,000 रुपये एकर, 3,000 रुपये एकर आणि त्याचं पुनर्वसन गिनर्वसन काही नाही. ठीक आहे. मग जयराम रमेश हे ग्रामविकास मंत्री होते काँग्रेसमध्ये, त्यानं तेव्हा एक कायदा केला, शेती अधिग्रहण व पुनर्वसन कायदा. का म्हणते या कायदा? तर ह्या कायदा असा म्हणते का भारतातल्या कोणत्याही शेतकऱ्याची एखाद्या गव्हर्नमेंट प्रोजेक्टसाठी जर जमीन अधिग्रहित केली तर त्याले कोरडवाहू जमीन असन तर रेडी रेकनरच्या 4 पट, जर ती जमीन बागायती असन तर रेडी रेकनरच्या 8 पट, ठीक आहे, म्हणजे दोन पीक येत असन आणि बागायती म्हणजे फळपीक लावत असन तर 10 पट रेट भेटन. त्या कायद्यात असं होतं का जर सरकारनं जमीन विकत घेतलेली 5 वर्षात वापरली नाही तर शेतकऱ्याला परत भेटन आणि जर सरकारनं ते थड एखाद्या कंपनीला इकली तर जास्त भावानं इकली तर शेतकऱ्याचा वाटा बी त्याच्यात राहील. नरेंद्र मोदीनं आल्याबरोबर 2014ले त्याच्यात काड्या केल्या. आणि काड्या का केल्या? काड्या केल्या मुक्या अण्याच्या बाजूनं. सरकारनं एखाद्या प्रोजेक्टसाठी जमीन आणि जास्त भावानं इकली तर त्याच्यात शेतकऱ्याचा वाटा राहणार नाही. त्याच्यानंतर, ठीक आहे, त्याच्यानंतर का केलं माहिती आहे मोदीनं? शेतकऱ्याची जमीन 5 वर्ष वापरली नाही तर त्याला परत भेटणार नाही. असे मुक्या अण्याच्या फेवरचे कायदे ह्या मोदी सरकारनं केले आहे. एकही कायदा तुमच्या बाजूचा चांगला केला बा? अजिबात केलेला नाही.